नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या एक्झाम डेट या ठिकाणी आलेल्या आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लिपिक टंकलेखक या पदाला अप्लाय केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी आपण एक सिरीज चालू केलेली आहे, ज्यामध्ये आपण त्यांना परीक्षेसाठी उपयोगी असलेले, परीक्षेत येणारे असे संभाव्य प्रश्न या ठिकाणी इन डिटेलमध्ये पाहत आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो पाचव्या क्रमांकाचा भाग आहे. या अगोदरचे भाग पाहिले नसतील पाहून घ्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. तर पाहूयात पहिला प्रश्न. आपण जास्तीत जास्त GKवर फोकस करूयात, कारण का GKचा हा खूप मोठा सिलेबस आहे. बाकीचे जे आहेत मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता, तर माझ्याकडे सराव पेपर्स आहेत बरं, सराव पेपर्स आहेत जे तुमच्या एक्झॅक्ट पेपर पॅटर्नप्रमाणे बनवलेले आहेत. TCSचे most IMP repeated repeated PYQ त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. क्लर्कच्या खूप वेगवेगळ्या ठिकाणी एक्झाम झाल्यात, TCSनंच घेतलेले आहेत, तर त्यांच्या प्रश्न त्या ठिकाणी टाकल्या. त्या सराव प्रश्नपत्रिका 9 आहेत. GKचा भाग खूप मोठा असल्यामुळं GKचा एक ठोकळा आहे. ओके, सो ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करून घ्या. एकदम परफेक्ट असं स्टडी मटेरियल आहे जे तुमचं जवळपास एक 60 ते 70% कव्हर होईल असे प्रश्न, असे MCQs त्या ठिकाणी आहेत. हा माझा नंबर आहे. तर पाहूयात पहिला प्रश्न की महाराष्ट्राचा जुना भाग खानदेश हा जो आहे तो प्रदेश मुघल सम्राट अकबरने कोणत्या वर्षी हस्तगत केला? तर खानदेश हा जुना भाग होता. तर खानदेशातून जे आता सध्याला धुळे, जळगाव आणि नंदुरबार, ओके, हे जे 3 जिल्हे आहेत ते स्थापन करण्यात आलेले आहेत. 3 जिल्हे या विभागाचं विभाजन होऊन बनलेले आहेत. तर हा जो प्रदेश आहे तो सम्राट अकबरनं 1601मध्ये हस्तगत केला. कोणत्या घराण्याकडून केला वगैरे असा प्रश्न वगैरे जर आला तर फारुखी घराणे लक्षात ठेवा, त्यांच्याकडून हा जो आहे तो भाग त्याने हस्तगत केलेला आहे. आलं लक्षात? हां, परत अजून सांगायला गेलं तर सम्राट अकबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, याचं अकबरनामा आहे. अकबरनामा लक्षात ठेवा, हे त्याचं आत्मचरित्र म्हणा. तर हे कोणी लिहिलं असा प्रश्न तुम्हाला परीक्षेत दिसेल, तर हे लिहिलं अबुल फजल. अबुल फजल. परत याच्या दरबारामध्ये 9 असे रत्न होते, नवरत्न त्यांना आपण म्हणतो, नवरत्न दरबार या सम्राटाचं होतं. आलं लक्षात? हा, हे सगळं लिहून घ्या. परत बालविवाह प्रथेची सुरुवात ही झाली कुशाणांच्या काळापासून, त्याच्या अगोदरपासून सुद्धा झालेली आहे बरं. कुशाणांचा काळ म्हणजे काय, इसवी सन पहिलं ते तिसरं शतक, ओके, या काळामध्ये झालेली आहे. सगळ्यात मेन म्हणजे काय स्पेशल सांगायला गेलं, गुप्त काळाला आपल्या भारताचा सुवर्णकाळ म्हणून ओळखलं जातं. लक्षात ठेवा, हे सगळे इन डिटेल माहिती वगैरे नोट डाऊन करून घ्या.
परत अजून सांगायला गेलं तर बालविवाह प्रथेची सुरुवात जी आहे ती खूप पूर्व, म्हणजे इसवी सन पूर्व जवळपास कधी 1500 ते 500 या कालावधी दरम्यान झालेली आहे. आलं लक्षात? आता इथं ऑप्शनमध्ये सर्वात नजीकचा ऑप्शन हाच आहे, कुशाण काळ, त्यामुळे हे येईल या ठिकाणी. परत बाळकराम हे टोप्पन नाव कोणाचं आहे? राम गणेश गडकरी यांना जे आहे ते बाळकराम या टोप्पन नावानं ओळखलं जातं. परत अत्रे यांना केशव कुमार म्हणून ओळखतात. लिहून घ्या, नोट डाऊन करा. आणि गोपाळ हरी देशमुख हे कोण आहेत? लोकहितवादी आहेत ना, लोकहितवादी म्हणून त्यांना ओळखलं जातं. विवा शिरवाडकर कुसुमाग्रज म्हणून यांना ओळखलं जातं. हे आहेत काही महत्त्वाची काय आहेत? टोपण नावे आहेत जे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. हे मराठीमध्ये व्याकरणामध्ये सुद्धा मोडतात आणि GKच्या प्रश्नांमध्ये सुद्धा मोडतात. म्हणजे एक तीर दोन निशाणे करत जावा. जे काही प्रश्न असतील ते तुम्हाला जास्तीत जास्त उपयोगी पडतील असेच प्रश्न वाचा, कारण का वेळ कमी आहे आणि त्यामध्ये परत तुम्ही हे अदर मटेरियल जर वाचत बसाल तर वेळही पुरणार नाही आणि अभ्यासही होणार नाही. परत पुढं काय दिलं की भारतात शिक्षणाचा पाया कोणी घातला? इंग्रजी शिक्षणाचा आहे लॉर्ड मेकॅले यानं काय केलं? भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया त्या ठिकाणी घातलेला आहे. परत कर्जननं काय केलं? 1905मध्ये बंगालची फाळणी केली. हे प्रश्न कॉमन आहे, तुम्हाला पाठ असतील माझ्या मते. ओके, असतील तर कमेंट करून द्या. परत लॉर्ड रिपननं यानं वृत्तपत्राचा कायदा आणला होता ना, वृत्तपत्रावर बंदी वगैरे घातली होती लिटननं वगैरे, रिपननं काढली, लिटननं टाकली ना, हां ते लक्षात ठेवा. परत डफरीन संदर्भात एक कमेंट करून द्या. परत मुंबईमध्ये मुलींसाठी सर्वप्रथम कोणी शाळा सुरू केली? हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं, 9 सराव पेपर आहेत माझ्याकडे, ते असे काढलेत, एक्झॅक्ट TCSनं घेतलेले असे पेपर आहेत, तशा पद्धतीनं त्याच्यामध्ये प्रश्न ॲड केलेले आहेत. ओके, ते एकदा सोडून घ्या, एकदा पहा तुमचा स्कोअर काय येतोय आणि कितपत तुमची स्टडी झाली आहे. हे जेव्हा तुम्हाला क्लिअर होतं ना तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होतो आणि जो काही स्कोअर आहे तो सुद्धा वाढतो. तर मुंबईमध्ये मुलींसाठी नाना शंकर शेठ यांनासुद्धा लोकहितवादी म्हणतात बरं, हे लक्षात ठेवा. परत यांनी जे आहे ते 1849मध्ये सुरू केली. परत महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे आहे ते 1848मध्ये कुठं? पुण्यामध्ये सुरू केलं, लक्षात ठेवा. आणि महर्षी कर्वे यांच्याबद्दल सांगतोय, महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणा अथवा कर्वे म्हणा, तर यांनी काय केलं? पहिलं महिला विद्यापीठ सुरू केलं, महिला विद्यापीठ नाथीबाई ठाकरसी या नावानं, कुठं? मुंबई येथं. ओके, हे काही इन डिटेलमध्ये प्रश्न आहेत, तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.
परत सावित्रीबाई फुले या ज्या आहेत त्या भारतातल्या पहिल्या महिला शिक्षिका आहेत. परत त्यांचं जवळपास एक काव्य फुले नावाचा कविता संग्रह खूप फेमस आहे, जो परीक्षेला खूपदा आला आहे. परत लोकमान्य टिळक यांनी काय केलं? गीताई नावाची गीतेवर भाष्य करणारा ग्रंथ लिहिला, टीकात्मक करणारा वगैरे. परत केसरी व मराठाचे ते संपादक होते. हे सगळं लिहून घ्या. केसरी व मराठाचे संपादक होते. हे तुम्हाला का तोंडी सांगतोय, हा महाराष्ट्राचा परिपूर्ण इतिहासामध्येच मोडतं. परत पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये मराठ्यांचा पराभव कोणी केला? तर टोटल लढाया झाल्या 3, त्याच्यामध्ये तिसरी लढाई जी आहे ती कधी झाली? 1761मध्ये मराठे आणि अहमदशाह अब्दाली याच्यामध्ये हा अब्दाली विजेता ठरला, अहमदशाह अब्दाली, लक्षात ठेवा. आणि दुसरं जे युद्ध आहे ते झालं 1556मध्ये, जवळपास कोणाकोणामध्ये? अकबर आणि हेमू याच्यामध्ये हा अकबर जिंकला याच्यामध्ये. परत सर्वात पहिलं जर सांगायला गेलं तर ते झालं 1526 एप्रिलमध्ये झालं आहे, ते झालं बाबर आणि लोधी या दोघांमध्ये, आणि इथंसुद्धा बाबर हा विजेता ठरला. हे नॉर्मल कॉन्सेप्ट आहेत. आणि हे पानिपत आता सध्याला जे आहे ते हरियाणा या राज्यामध्ये काय आहे? स्थित आहे. परत अचूक व गुणकारी ठरणारं रामबाण उपाय आपण त्याला म्हणतो, एक शब्द आहे तो. परत कावसजी नानाभाई यांनी जे आहे ते 1853मध्ये काय केलं? पहिली कापड गिरणी त्या ठिकाणी सुरू केली. परत सांगायला गेलं तर 1818मध्ये भारतातली पहिली कापड गिरणी जी आहे ती कलकत्त्याला स्थापन करण्यात आलेली होती. ती काही आर्थिक कारणास्तव बंद पडली, बट सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा. परत महाराष्ट्रातलं पहिलं मेगा फूड पार्क कुठं? सातारा. परत सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, याचं काय करा, कमेंट करा. ऑप्शनमध्ये उत्तर असेल नसेल व्यवस्थित कमेंट करून द्या. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांना कोणाला सराव पेपर हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. नंबर माझा दिलेला आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. काही डाऊट असतील तर कमेंट करून द्या. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. करा स्टडी, काही डाऊट असतील तर करून द्या कमेंट.